रिक्वेस्ट केली. बे, आवाज नको जास्त करू रे. ए, आवाज नको जास्त करू रे. आवाज नको जास्त करू, चिरकट. ठीक आहे, जास्त टपर टपर नको करू, ठीक आहे? नाही तर मग माझ्या डोक्याच्या वर गेलं तर मी काही करून टाकीन, ठीक आहे? डॉक्युमेंट, गाडीचे डॉक्युमेंट आहे नाही? कोणाची परमिशन आहे? हा, परमिशन कोणाची आहे? परमिशन कलेक्टरचं की काही लेटर आहे का? हा,
ते आहे ना इथं सा- ते आहे ना साहेब, तिथं पटवारी साहेब बसले तिथं आहे ना बसले.
कुठं आहे? आम्हालाच नाही भेटले.
ते तिथं आहे, ते तिथं आता रॉयल्टी देऊन राहिले ना, तेव्हा गाडी उभी आहे, टिप्पर उभा आहे तिथं, रॉयल्टी देऊन राहिले तिथं.
कुठं? हा हा, रॉयल्टी देऊन राहिले.
हो, रॉयल्टी देऊन राहिले का टोकन देऊन राहिले, तिथं देऊन राहिले आणि इथून भरून पाठवून राहिले. तिथं बसले आहे तिथं ते.
हा, राय रॉयल्टी तर समोरच्या एकाही गाडी पाशी नाही आहे.
नाही नाही नाही, काय टोकन देऊन राहिले का काय देऊन राहिले तिथं आहे तिथं झाड आहे तिथं.
हा हा, इथं इथं हजारो गाड्या इथून गेल्या आहे. हे बा, हे किती खोदून ठेवलं आहे वरपासून, दाखव रे. ठीक आहे, हे खोदणं चालूच आहे. हे बा, हे मशीनचं खोदकाम चालू आहे आणि भरणं चालू आहे. हे गाडी फुल लोडेड झाली. ठीक आहे, भरणं आता आमचा कॅमेरा पाहिल्याबरोबर त्यानं भरणं बंद केलं. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. रॉयल्टी आहे का? रॉयल्टी नाही आहे. रिक्वेस्ट करा म्हणून मग ना बोला. अरे हजार दीड दोन हजार गाड्या टाकल्या तिथं बिना पेनल्टीच्या.
सर, मी काय म्हणतो, तुम्ही एवढा गाड्यावाल्याला त्रास देऊन राहिले, ज्याने अधिकारी ऐका एक मिनिट, तुम्हीच बोलता, आम्हाला बोलूच देत नाही तुम्ही.
गाड्यावाल्याला त्रास, गाड्यावाल्याचा त्रास नाही आहे.
तुम्ही एक मी काय म्हणतो, माझं म्हणणं कसं आहे, तुम्ही कलेक्टरला फोन लावा ना.
गाड्या आता येईन ना, लावला ना. हे पाय, हे पाय, हे पाय ना, तुले काय वाटून राहिलं का?
अरे सर, मी काय म्हणतो, त्याच्या कलेक्टरकडे जा ना, गाड्यावाला त्रास देऊन राहिले, नाही ना, काही लोक मी का गाडीवाला त्रास देऊन अवघड आहे.
मला लावला ना. हे पाय, का का हे पाय, किती वेळा लाव, ऐक पाय तर तू लावला का नाही लावला? हे पाय ना, हे पाय किती वेळा लावला?
मग
चार वाजून पाच, चार वाजून अडतीस, चार वाजून त्रेपन्न.
हो, मी काय म्हणतो सर,
ऐक माय, ऐक ना, तू म्हणतो ना लावला नाही. हे बा, आता तुला रेकॉर्डिंग ऐकू एसडीओ ची. हे बा, याच्या खालतच एसडीओ चा फोन आहे. हे बा, कॉर्डिले एसडीओ. हे बा, आताच बोललो की चार वाजून बावन्न एकावन्न मिनिटानं बावीस सेकंद बोलला, फोन काटला त्यानं.
हा हा हा,
येऊ दे ना त्याले.
अरे पण आमचं हे होते ना,
पण कसं आहे सर, तुमचा जो त्रास होऊ राहिला ना, हा सर्वांना मा- सामान्य माणसं अधिकारी नाही आहे.
अरे सामान्य माणसाला त्रास, अरे बाबा येईन ना तो. तुमचा काही गुन्हा नाही, तुमच्यासोबत दुश्मन नाही, मला बोलायचं बी नाही.
नाही गुन्ह्याचा विषय नाही आहे, विषय कसा त्रास आम्हाला
ऑफिसला जा ना तुम्ही, कॅमेरा विचारा.
तुम्ही तुम्ही निष्कलंक आहे ना, मग येईन ना ते.
तुम्ही त्याच्या छातीवर चढायला पाहिजे
आता आम्हाला
आता येईन ना, येईन ना, येईन ना.
कलेक्टरच्या, काही म्हणून आहे का नाही? हो, आहे का नाही?
तुम्ही त्याला काही म्हणणं नाही, आमचं काहीच म्हणणं नाही.
येईन ना. अरे बाबा येईन ना तो, तुम्ही बोलवा ना, कॉल करा ना, आमच्या गाड्या नाही जाऊ जाऊन राहिल्या म्हणून. कराळे मास्तर
जाऊ देणार होते कोण आम्हाला आमच्या गाड्या? हा, तुम्ही प्रत्येक वेळा
कोण माया उरावून चढवा ना म्हणून राहिलो ना मग मी. चढवा ना माया उरावून गाडी, मी आहे ना इथं आडवा.
किशोर भाऊ, नाही नाही, आता कसं आहे, आता राजकारण यायचं तर करू
चढवा ना माया उरावून गाडी.
हो
द्या काही.
नाही नाही, राजकारणाचा विषय नाही आहे.
राजकारण, अरे राजकारणाचं काय आहे तुमचा एवढा घेणं
तुम्ही राय आता आतापर्यंत रॉयल्ट्या आतापर्यंत रॉयल्ट्या नाही खाल्ल्या, आतापर्यंत रॉयल्ट्या खाल्ल्या का? आतापर्यंत त्या गाड्याच्या रॉयल्टी आहे का तुमच्यापाशी?
अहो सर, तीन महिन्यापासून हे बघा, तीन महिन्यापासून गाड्या उभ्या होत्या. आमची खायची काय सोय होती हे आम्हाला माहिती आहे.
अरे हो बाबा, माहित आहे मले, माहित आहे मले.
आता काम कसं काम भेटलं ते ते करून घेऊन राहिले.
हा, आता त्याले मग तुमच्यासोबत बोलायचंच नाही म्हणलं ना मी.
मग गाड्या गाड्या तुम्ही होत्या.
गाड्या
हा,
आमच्यासोबत नाही बोलत, तुमच्यासोबत बोला ना.
तुमच्यासोबत तुमच्यासोबत बोलायचंच नाही आहे. तू ठीक आहे, ते येईन ते
बाबा, वादावादी आपल्याला करायची नाही.
नाही नाही
ते बोलवा ना तुम्ही अधिकाऱ्याले, जा ना तुम्ही तिथं कलेक्टरले भेटा ना. ठीक आहे, येईन ना ते.
बोलाले तिथं अधिकाऱ्यांसोबत तुम्ही जाना बोलाले तिथं कशाले ऑफिस मध्ये जाणं म्हणा, गाड्या चालवायच्या एवढ्या यायला कशाला मोकळं तुम्ही साधारण माणसाले?
तिथं काय तो इथं येईन ना. माय बाहेर थोडी काम आहे. ऑफिस ऑफिस मध्ये काय रविवार आहे आज. साधारण माणसाला काही विषय नाही,
तुम्ही नाही तर का हे काय इथं
रोजाना गाड्या आमच्या.
काही साधारण.
तुम्ही मूर्खासारखे कामं करता, शिकले सवरले लोक ना.
राजकारण राजकारण आपल्या तिथं ठेवायचं घरच्या घरी.
अरे माहित आहे मले, सर्वसामान्यच आहे, सर्वसामान्य सर्वसामान्य माणूस आहे, मला सगळंच माहित आहे.
करायला होत आहे काय त्रास?
तुमच्यावरच पेनल्टी आणते, तुमचीच गाडी जप्त करते ना मग, माहित आहे ना मग.
काय घरच्या तिला गाड्या रोखून राहिला तुम्ही? हा, गाड्या काय थांबून राहिला तुम्ही?
तीन महिने गाड्या बंद होत्या तेव्हा आले का?
अधिकाऱ्याला म्हणा तुम्ही काय घरच्याला बोलू, आमचं काय घेणं ना तसं?
आता बोलवा, तुम्ही कॉल करा ना
हा,
मग. माय का घेऊन ना, इलिगल आहे, रॉयल्ट्या नाही आहे म्हणून गाडी अडवल्या म्या.
पण गाड्या अडवणं होते कोण तू? हा,
माया उरावून ने ना मग, नाही अडवत तर ने ना माया उरावून
तुमच्या उरावून नाही न्यायच्या आम्हाला गाड्या.
ने ना मग.
तुझी माई काही दुश्मनी नाही आहे, फक्त गाड्याच्या विरोध नाही.
तू व्यवस्थित व्यवस्थित बोला तुम्ही मग.
अरे मग गाड्या
तीन महिने गाड्या बंद होत्या, आले का तुम्ही? हा, तीन महिने गाड्या बंद होत्या, आले का तुम्ही? गाड्या कोण बंद आहे?
अरे मॅच रिक्वेस्ट मॅच रिक्वेस्ट केली बे.
हा, आले का?
आवाज नको जास्त करू रे, ए, आवाज नको जास्त करू रे, आवाज नको जास्त करू, चिरकट. ठीक आहे, जास्त टपर टपर नको करू, ठीक आहे. नाही तर मग माझ्या डोक्याच्या वर गेलं तर मी काही करून टाकीन. ठीक आहे, सगळ्याच्या गाड्या कोणाच्या इलिगल आहे कोणाच्या इलिगल नाही सगळ्याच्या माहित आहे मला, समजलं का?
सर, आता आम्ही जाऊ द्या, बोला.
हा,
काय
तुम्ही बोलवा ना प्रशासनाला, बोलवा ना.
गाड्या गाड्या फालतू राहतील तुम्ही.
आता आम्ही काहीच नाही बोलतो, आम्ही आमच्या
ऐकून घ्या, हे ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐका, ऐकून घ्या.
या गाड्याच्या बाजूला राहतील, काम होऊन जाईल.
आमच्या खानदार येऊन झाला, दहा पंधरा मिनिटात पोहोचते, शांत राहा. ओके, तुम्ही तिकडे बसा.
तुम्ही गुरुजी, तुम्ही एक साईडला या.
आपल्याला काही विषयच नाही. चालू. हा हा, नाही नाही, रॉयल्ट्या कुठे आहे?
पूर्ण परमिशन आहे, पूर्ण परमिशन.
मला रॉयल्ट्या दाखवा.
चला.
अरे गाडी गाडी काढ रे, आपली गाडी घे. हे इकडं.
हॅलो. तर तिथं हा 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 तिथं टाका. अरे
अरे गड्डे बाणा ये गड्ड्यांचे पाईप पडली तर गड्ड्यामध्ये त्या ओरडला गड्डा होता.
हा पाय रे, घे रेकॉर्डिंग घे द्यायची. पाय ते काय म्हणते. कुठचे आहे तुम्ही?
आम्ही तेच या की
हांड्यावर आणलं का ना?
नाही बा, हे नाही नाही ना अंड्या फंड्या कोणीच नाही आणलं.
कोण आणलं तर मग हे गड्डे? तुम्हीच म्हणता ना बाई पडली.
हे तिकडे होय, तिकडे होय.
हा हा तलाठी कुठे आहे? तलाठी खदानवर तर भेटलाच नाही. मी तर खदानहून आलो. हा मी तर खदानहून आलो ना. या गाड्या घे.
रेकॉर्ड करून आले संध्याकाळी कलेक्टरला रिपोर्टिंग चालली, दोन तलाठी बसून आहे तिथं.
रिकॉर्डिंग आहे, रिकॉर्डिंग आहे.
हो नाही आहे तिथं रेकॉर्ड.
थांबा, आम्ही बोलून घेतो.
ठीक आहे, मी आलो पाहून, खदानीवरून आलो.
अरे सर ऐका,
कुठं आहे हे बिलची बी कोरो का?
कोणता लिहून द्यायला लागते हो.
पोरं नाही आहे ना, लिहा लागतं ना आम्हाला.
हो कुठं आहे मग? एका एका गाडीपाशी नाही आहे.
आता चाललो ना.
मग हे आता चाललं का?
हे पहिले झाले ना,
आताच्या आता अगोदरच्या आतापर्यंत कुठं आहे बिलटी?
पहिले झाले आहे, दिल्ली आहे त्या पहिले दिल्ली आहे.
दूर कर थोडसा, दुरून घे. हा कुठं आहे दिल्या? एका गाडीपाशी ना रेकॉर्डिंग नाही.
या गाड्या गाडी जाऊ घ्या.
मायापाशी रेकॉर्डिंग आहे, मायापाशी रेकॉर्डिंग आहे.
आता गाडीवाले होय, पहिले दिल्ली आहे, पहिले दिल्ली आहे.
हे कोरं बुक कसं ठेवलं तुम्ही? थांबा, कोरं बुक कसं ठेवलं?
पोरं नसते ते पोरं नाही राहत, लिहायला लागते ना गाडी कुठं.
कुठं तर एकाही पावती नाही फाटली ना याची.
अरे याची नसते फाटत, तिथं फाटते. गाडी नंबर टाकून
कुठं फाटते?
गाडी नंबर
कुठं फाटते?
तिथं.
इथं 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 या नाक्यावर, इथं इथं या नाक्यावर,
कुठं फाटते?
हा
कुठं फाटते?
या नाक्यावर, या
हा
आता येणार गाड्या.
नाक्यावर, या नाक्यावर, या नाक्यावर,
आता कुठं फाटते? कुठं फाटते गाडी?
काय नाक्यावर कुठं नाका आहे?
ना या नाक्यावर टोल नाका.
आतापर्यंतच पावती बुक कुठे फाटलेलं ते दाखवा मला.
ते पावती बुक काय, पावती पावती बुक
पावती बुक दाखवा. फाटलेलं पावती बुक दाखवा.
अरे यावले आता
फाटलेलं पावती बुक दाखवा. फाटलेलं पावती बुक दाखवा.
सातशे सातशे आठशे गाड्या गेल्या
हे बा दाखवा ते पावती बुक. हे बा थांबा ना जी, पाहू द्या ना.
पावती रायटी बुक होते, रायटी बुक नाही होय.
हा रॉयल्टी बुक होय, हे रॉयल्टी बुक आहे.
हा नको करू, धक्का नको करू.
हा तुम्हाला धक्का नाही मारून राहिलो, तू मला शिकू नको, ठीक आहे.
माया केले मी अरे गुरुजी, मी ओळखत नाही का तुम्हाला?
हा हा मग थांब ना, मग तू गडबड काय करून राहिला?
मग मला मला म्हणत तुम्ही, मग आम्ही तुमच्यासमोर घुमून हा
हे रॉयल्टी बुक एकही पावती याची फाडली नाही. कोणी आलं तर हे दाखवायला ठेवलं आहे, ठीक आहे. चार हजार पाचशे एक याचा अनुक्रमांक आहे, शिक्का मारून आहे. हा कोण जर ऑब्जेक्शन घेतलं तर त्याच्यासाठी हे कोरस ठेवलं आहे. आतापर्यंत जेवढेही ट्रक टाकले त्या एका ट्रकले पावती बुक नाही. माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे, ठीक आहे. रेकॉर्डिंग सुद्धा टाकतो. हे इथं कॉन्ट्रॅक्टर आहे तलाठी. मी तिथं खदानवर गेलो, तलाठी अजिबात हजर नव्हता. बेबुनाद उत्खनन चालू आहे, ठीक आहे. नरेंद्र मोदी आला, पुरा उराळ घेतला यायनं नरेंद्र मोदी. त्याचे दोन हेलिपॅड बनवून राहिले, त्याच्यासाठी अडीच इंचाचा थर ग्राउंड मध्ये मारलाय, ठीक आहे. अडीच फुटाचा थर मारलाय. आणि ग्राउंड साठी सुद्धा जिथं सभा आहे तिथंही, ठीक आहे, थर मारलाय. याच्यासाठी कलेक्टरनं लवकरात लवकर याचं उत्तर द्यावं, नाहीतर मी तिथं आर्वी नाक्यावर गाड्या अडवतो, ठीक आहे. या गाडीपाशी तुम्ही गाड्या पहा, ह्या गाड्याच्या, ठीक आहे, इन्शुरन्स नाही. हा वेगानं गाड्या चालल्या, झन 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 झन, त्याची रेकॉर्डिंग आहे गाड्या किती वेगानं चालल्या. तर तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्या पैशाचा उपद्व्याप चालू आहे. इथं लोकायले पांदन रस्त्याचे अर्जावर अर्ज केले, पण पांदन रस्ते सरकार द्यायला तयार नाही आहे. ठीक आहे, तिथं लोक एवढ्याला गाडणीतून चालले आणि हे मोदीच्या उरावर नेऊन मुरम टाकून राहिले तिथं सभेसाठी.
सर,
ठीक आहे, एवढा पावसाळ्यात याची काही गरज नव्हती.
ते एका गाडीचा नंबर घेतला, सोळा वर्ष नऊ महिन्याची गाडी आहे.
हा,
फिटनेस सहा डिसेंबर दोन हजार सतरा ला संपलेला आहे.
हे बा, हा
दोन हजार सतरा ला फिटनेस संपलेला आहे.
हा, आणि हे कॉन्ट्रॅक्टर आहे.
त्या गाड्या वाहतूक करत आहे.
हा,
दोन हजार सतरा ते चोवीस आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये त्या गाडीचे फिटनेस झालेले नाहीये. हे चेक करू शकता. हे बघा, गाडी नंबर बघा, एम एच एकतीस सी बी सत्त्याण्णव ब्याऐंशी ही गाडी आहे. ही गाडी आहे रजिस्ट्रेशन बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा, फिटनेस सहा डिसेंबर दोन हजार सतरा ला संपलेला आहे.
दाखव दाखव. ठीक आहे, दुसऱ्याच्या एक गाडी जरी तुम्ही मुरम आणायला गेले बड्डावर तर लगेच तहसीलदार येते आणि रॉयल्टी फाडली नाही म्हणून गाडी जप्त करते आणि दीड लाख रुपये फाईन मारते.
इन्शुरन्स नसलेल्या आणि फिटनेस नसलेल्या गाड्या रोडवर धावत आहे. समजा एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर समोरच्याचा भुर्दंड कोण भरून देणार?
ठीक आहे, हा, कोण भरून देणार?
एखाद्या निष्पाप जीवाचा जर इकडे बळी गेला, कोणाच्या कुटुंबाचा जीव बळी गेला, तर याची भरपाई कोण करून देणार इन्शुरन्स नसल्यावर?
तिकडे गाड्या थांबल्या असतील त्याच्या रॉयल्टी
गाडी मालकामध्ये एवढी ताकद आहे का
तिकडे ज्या थांबल्या
संदीप भाऊ?
का का
गाडी मालकामध्ये एवढी ताकद आहे का?
गाडी होती ठाकरेची.
हा?
आता कोणाची राहू दे ना, आपल्याला काय लेणं देणं आहे?
गाडीचा एखादा
सचिन ठाकरेची होय म्हणून का कोण लागला तोपचन? काय विषय आहे? पाहत बसन ना कॉन्ट्रॅक्टर, पाहत बसन ना ते पाहत बसन. इथं कॉन्ट्रॅक्ट, इथं कलेक्टर, तिथं आम्ही पांदन रस्त्याचे निवेदन देतो तर मुरम नाही टाकत. हे बा, हे गाडी पहा, हे किती किती जुन आहे, जुनी पुराणी गाडी.
विचारा सर आता बोला, कोणत्या गाड्या ज्या वरून आल्या,
राय
त्या गाडीचा नंबर आहे की?
ज्या गाड्या आल्या.
हे बा, हे गाडी पहा, ह्या गाडी, हे गाडी, ए हे गाडी चेक करा, गाडी हे चेक करा, हे गाडी चेक करा, दाखवा रॉयल्टी आहे का? आता हे मेन रोडवर आहे. रॉयल्टी दिली का तुम्हाला? रॉयल्टी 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 दिली का? रॉयल्टी दिली का? रॉयल्टी हा रॉयल्टी दिली ना? हे बाय, आता कुठं आहे रॉयल्टी? कुठं आहे? त्याला बोलवा, त्याला आवाज द्या, त्याला आवाज द्या, त्याला कुठं आहे तो?
गाडी बंद कर,
गाडी बंद करा.
हा, हे मागची गाडी पुन्हा रॉयल्टी.
एकाही गाडीपाशी रॉयल्टी नाही आहे. ठीक आहे, यायले रॉयल्टी डॉक्युमेंट, गाडीचे डॉक्युमेंट आहे का? हा बाबा, गाडीचे गाडीचे डॉक्युमेंट गाडीचे डॉक्युमेंट नाही आहे.
का नावा नाही म्हणा गाडी, नावा नाही म्हणा.
आहे दाखवा ना मग. हा गाडीचे डॉक्युमेंट दाखवा.
गाडीचे डॉक्युमेंट मी दाखवतो सर, हे घ्या.
हा,
गाडी ह्या नावानं आहे, सेकंड ओनर, रजिस्ट्रेशन डेट बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा, वर्धा, व्हेकल डिटेल्स.
हजार सतरा,
ठीक आहे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स, ह्या इम्पॉर्टंट डेट्स आहे. गाडीला सोळा वर्ष नऊ महिने झाले.
नऊ महिने झाले आहे.
फिटनेस सहा दो सहा डिसेंबर दोन हजार सतराला संपलेला आहे.
सोळा एक्स एक्सपायर झालेली गाडी आहे, तरी गाडी रोडवर चालून राहिली आणि गव्हर्नमेंटच्या कामात चालून राहिली. विशेषतः नरेंद्र मोदी येऊन राहिला, त्या त्याच्यासाठी मुरम टाकून राहिली. बंद गाड्या ओव्हरलोडेड आहे. माल दाखव रे, माल दाखव, माल याच्यावर चढ, माल दाखव.
आरसी डिटेल्स, फिटनेस एक्सपायर.
गाडीत माल फुल लोडेड गाडी आहे. ठीक आहे, पाहिजो. बोलवा म्हणा कलेक्टरले, बोलवा इथं कोण आहे तो अधिकारी.
फिटनेस संपलेल्या गाड्या कशा का रोडवर चालून राहिल्या?
हे समोर घेऊन घ्या, मागं फॅमिली आहे.
हा, गाडी समोर.